नमस्कार मित्रांनो, आज वीस मार्च वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील चवदार तळे सत्याग्रह केला. या सत्याग्रहाला अनुसरूनच मी सुरेख अशी कविता केली आहे, ती आपणासमोर सादर करत आहे. बाबांविना दुःख पीडितांचे सांगा दुसऱ्या कोणाकळे, बाबांविना दुःख पीडितांचे सांगा दुसऱ्या कोणाकळे, अस्पृश्यांसाठी खुले केले त्यांनी महाडचे चवदार तळे. स्वतः पुढाकार घेतला त्यांनी चाखण्या तळ्याची गोडी, स्वतः पुढाकार घेतला त्यांनी चाखण्या तळ्याची गोडी, जोखडमुक्त केली त्यांनी अशी गुलामगिरीची बेडी. उच्च नीच असा तेव्हा होता जरी भेदभाव, उच्च नीच असा तेव्हा होता जरी भेदभाव, जाती व्यवस्थेच्या मुळावरच बाबासाहेबांनी घातला घाव. रस्त्यावरून चालण्याशी त्यांना नव्हती एवढी मुभा, रस्त्यावरून चालण्याशी त्यांना नव्हती एवढी मुभा, अस्पृश्यता गाडून त्यांनी स्वावलंबी माणूस केला उभा. चवदार तळ्याचे पाणी पाजून भागवली मानवतेची तहान, चवदार तळ्याचे पाणी पाजून भागवली मानवतेची तहान, बाबासाहेब होऊन गेले असे साऱ्या जगात महान, बाबासाहेब होऊन गेले असे साऱ्या जगात महान. पोलीस उपनिरीक्षक अजय दत्तात्रय चव्हाण, खाकी वर्दीतील दर्दी कवी.